भाऊ, काय सांगाल, amravati जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नाही, काय सांगाल प्रतिक्रिया?
तसं पाहिलं तर maharashtraमध्ये amravati जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, तसंच अंबानगरी आहे. या ठिकाणी सर्व maharashtraचं लक्ष या vidhansbha निवडणुकीवर लागलेलं होतं. अर्धा maharashtra तिकडं होता, परंतु पूर्ण अमरावतीकरांकडं लक्ष लागत होतं. आता निवडणुका संपन्न झाल्या, आम्हाला अपेक्षा होती की एक तरी मंत्रिपद आणि पालकमंत्री मंत्रिपद या जिल्ह्याला आवश्यक आहे, कारण मागील काही वर्षापासून आम्ही पाहतो आहे की जिल्ह्याचा हा विकास या ठिकाणी खुंटलेला आहे आणि यावेळेस संधी होती की आमच्या जिल्ह्याला एखादं मंत्रिपद जर मिळालं तर या जिल्ह्याचा विकास तर होईलच, परंतु येथील काहीतरी बेरोजगारीचं प्रमाण जे आहे मुख्यत्व इथं उद्योगधंदे आणतील आणि त्यांनी आश्वासनं दिलेलं आहे, परंतु त्यांच्याकडे जर पद असेल तर ही मागणी पूर्ण होऊ शकते. म्हणून शासनाला आमच्या विद्यापीठ शिवसेना, युवासेना व नागरिकांतर्फे विनंती आहे की आमच्या जिल्ह्याला पालकमंत्री किंवा राज्यमंत्रीपद द्यायला पाहिजे.